भारतीय जनता पक्षाने त्यांच्या लोकसभेच्या जी उमेदवारांची पहिली यादी आहे ही पहिली यादी प्रसिद्ध केली आहे. येत्या काही दिवसांमध्ये भाजपकडून ज्या राज्यामध्ये स्वतः भाजपची सत्ता आहे अशा ठिकाणच्या लोकसभेच्या उमेदवारांची यादी जी आहे ती घोषित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा पहिली आणि आज आज काँग्रेसची दुसरी यादी समोर आली आहे, त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या एकही उमेदवाराचं नाव नाही आहे. भाजपकडून सुद्धा भाजपच्या किंवा मित्रपक्षांच्या कुठल्याही उमेदवाराचं नाव जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं नाहीये. वेगवेगळ्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्ष म्हणजे भाजप आणि काँग्रेसकडून उमेदवारांची जी आहे ती यादी जाहीर करण्यात येते, परंतु या दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी त्यांच्या मित्रपक्षांसह किंवा त्यांच्या पक्षांच्या उमेदवारांची जी महाराष्ट्रातली यादी आहे ती अद्याप घोषित केलेली नाही. यामुळे mahayuti त आता वाद सुरू आहे का? कुठल्या जागांवरून mahayuti त जे रस्सीखेच सुरू आहे, कुठला गट कुठल्या जागांवरती दावा करतो आणि भाजप जे आरोप सातत्याने होत आहेत की भाजप ही मित्र मित्रपक्षांची जी स्पेस आहे ती खाण्याचा प्रयत्न करतोय का, या सगळ्या गोष्टींमध्ये नेमकं किती तथ्य आहे आणि कुठला गट कुठल्या जागांवरती दावा करतोय, कोण किती जागा लढू शकतं, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तीन पक्षांच्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या कुठल्या जागावरून वाद सुरू आहे हे समजून घेण्यापूर्वी आपल्याला कोणता पक्ष कुठल्या जागेवरती दावा करतोय हे समजून घ्यावं लागेल. माध्यमांमध्ये आलेल्या वृत्तानुसार भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात बत्तीस लोकसभेच्या जागा लढवणार असून त्यानंतर बारा जागा ज्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चार जागा मिळणार असल्याची माहिती आहे. याविषयी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ज्यावेळेस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते त्यावेळेला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि अमित शहा यांच्यामध्ये एक संयुक्त बैठक सुद्धा झाली. जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील ठरला. परंतु त्यानंतर mahayuti तल्या काही राज्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये जे सत्ताधारी पक्षामधले जे मतभेद प्रामुख्याने समोर आले, तर त्यानंतर राज्यातले काही नेते दिल्लीत गेले आणि तिथे देखील बैठक झाली. त्यामध्ये दक्षिण मुंबईची जागा असेल, रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा असेल, संभाजीनगरची जागा असेल किंवा अन्य जागांवरून सुद्धा वाद झाल्याचं समोर आलं होतं. तर आपण सुरुवातीला अजितदादा पवार गटाने कुठल्या जागांवरती दावा ठोकलाय हे आपण सुरुवातीला पाहूया. रायगड ही लोकसभेची जागा दोन हजार एकोणावीस साली राष्ट्रवादीने जिंकली होती. म्हणजे ज्यावेळेस युनायटेड राष्ट्रवादी होती त्यावेळेला राष्ट्रवादीच्या तिकिटावर सुनील तटकरे निवडून आले होते. आता अजित पवार गटाने भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेसोबत युती केल्यामुळं ही जागा साहजिकच अजित पवारांनी त्यावर दावा ठोकला, कारण त्यांच्याकडे विद्यमान खासदार आहे. दुसरीकडे शिंदे गटाने हा दावा करत या जागेवरती दावा ठोकलाय की ही जागा पारंपरिकरित्या शिवसेनेकडे राहिलेली आहे आणि त्यामुळे ती जागा आमच्या पक्षाला मिळावी. तर तिसरीकडे भाजपने सुद्धा रायगडच्या जागेवरती दावा ठोकल्याचं दिसून येत आहे. दुसरी महत्वाची आणि तितकीच गाजलेली जागा म्हणजे शिरूर. शिरूरमध्ये अमोल कोल्हे खासदार आहेत जे आता सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत आणि तिथे मागच्या काही टर्मपासून मला वाटतं दोन का तीन टर्म शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडून आलेले, त्या जागेवरती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने सुद्धा दावा ठोकलाय. शरद पवार गटाकडे या जागेवरती उमेदवार आहे अमोल अमोल कोल्हे ज्यांचं नाव आहे. या दोन्ही गटांच्या भांडणामध्ये ही जागा कुणाला सुटेल हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न असणार आहे. गडचिरोलीची जागा आहे, या गडचिरोलीच्या जागेवर अजित दादा पवार यांच्या राष्ट्रवादीने दावा ठोकलाय, जी धर्मराज बाबा आत्राम जे सध्याच्या सरकारमध्ये मंत्री आहेत ते लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती आहे. तिथे सुद्धा राष्ट्रवादी दादा गटाने दावा ठोकलाय. साताऱ्याची जागा जिथं दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर उदयनराजे भोसले निवडून आले होते, त्यानंतर त्यांनी राजीनामा देऊन भाजपात प्रवेश केला आणि शरद पवार यांनी त्यावेळेस त्यांचे मित्र आणि सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांना तिकीट दिलं आणि श्रीनिवास पाटील तिथून जिंकून आले. आता ही जागा एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीकडे होती, त्याच आधारावरती अजित पवार गटाने साताऱ्याच्या जागेवरती दावा ठोकला. परंतु दुसरीकडे भाजपकडे तिथे उदयनराजे भोसले भोसलेंसारखे तगडे उमेदवार आहेत, ते राज्यसभेवर असले तरी सुद्धा भाजपाकडून लोकसभेची जी आहे ती तयारी साताऱ्यामध्ये सुरू आहे. आणि दादा गटाने शेवटची जागावरती जो दावा केलाय ते बारामती. अर्थातच बारामती हा राष्ट्रवादीचा पवारांचा जो बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आता अजित पवार ज्यावेळेस सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटासोबत आले त्यावेळेस त्यांनी सुद्धा बारामती जागा मागितली आहे. आणि असं सांगितलं जातं की बारामतीची जागा अजित पवारांना मिळण्यास फारशी अडचण येणार नाही, कारण तिथून अजितदादा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा सुरू आहे. याबद्दल सुनेत्रा पवार असतील, अजित पवार असतील किंवा दादा गटाचे काही वेगवेगळे नेते यांनी सुद्धा या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. प्रचार सुद्धा त्यांचा सुरू आहे. त्यामुळं बारामतीची जागा ही दादा गटाला सुळे सुटेल अशी सध्याची स्थिती आहे. आता शिवसेना शिंदे गटाचे शिंदे गटाने राज्यातल्या कुठल्या जागांवरती दावा ठोकलाय आणि त्या जागा मागण्यामागचं नेमकं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं कारण काय हे आपण समजून घेऊयात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे तेरा खासदार निवडून आले होते आणि त्या तेरा खासदारांपैकी ज्या तेरा जागा होत्या त्या आम्हाला मिळाव्यात, म्हणजे विद्यमान खासदारांच्या जागा आम्हाला कंटिन्यू असाव्यात, हा पहिला दावा जो आहे तो शिवसेनेचा भाजपकडे आहे. म्हणजे आता जागा वाटपात कसं आहे ना की भाजप हा मोठा भाऊ आहे आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी हे अनुक्रमे छोटे भाऊ आहेत. तर साहजिकच जो शिंदे गटाचा पहिला दावा आहे तो भाजपकडे की विद्यमान खासदारांच्या जे आमच्या सध्याचे खासदार आहेत त्यांच्या जागा जो कायम राहाव्यात. दोन हजार एकोणावीस साली ज्या जागा राष्ट्रवादीकडे होत्या तिथे शिवसेनेचा अर्थात युनायटेड शिवसेनेचा उमेदवार जो तिथे पराभूत झाला होता त्या जागा आम्हाला मिळाव्यात. आणि महत्वाचं म्हणजे मुंबईसह एम एम आर रिजनमध्ये ज्या जागा येतात त्या जागा आम्हाला मिळाव्यात असं एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत मागणी केल्याचं समजतं.
आता मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या जागा कुठल्या आहेत तर दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईमध्ये ही मुळात शिवसेनेचे एक बालेकिल्ला राहिलेली सीट आहे. या सीटवरती उद्धव ठाकरे यांचे समर्थक अरविंद सावंत हे खासदार आहेत. परंतु काही दिवसांपूर्वीच काँग्रेसमधून शिवसेनेत येऊन खासदार झालेल्या मिलिंद देवरा यांना सुद्धा एकनाथ शिंदे यांनी लोकसभेची निवडणूक लढवण्याचे सुतोवाच केल्याचं समजतं. आणि दुसरीकडे भाजपने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली. त्यामुळे आता दक्षिण मुंबईमध्ये राहुल नार्वेकर विरुद्ध मिलिंद देवरा असा जो संघर्ष तो ग्राउंड लेवलला दिसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ठाण्याची सीट असेल, ठाण्याची सीट ही बाळासाहेबांच्या काळापासून शिवसेनेत सुद्धा तो गड मानला जातो. तिथे अद्याप आता सध्या उद्धव ठाकरे गटाचे म्हणजे उबाठा गटाचे राजन विचारे खासदार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा भाजपने दावा ठोकलाय. ही जागा जिथून मुख्यमंत्री येतात ते ठाणे जिल्ह्याची मध्यवर्ती ठिकाण आहे. या जागेवरती शिवसेना शिंदे गट आणि भाजप या दोन्ही पक्षांनी त्या जागेवरती दावा केलाय. कल्याणची जागा असेल जिथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत आणि तिथून सध्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि फडणवीसांचे अत्यंत जवळचे मानले जातात, ते सुद्धा कल्याणमधून लढण्याची त्यांची जी इच्छा आहे हे सुद्धा असल्याचं समजतं. त्यामुळं भाजपने सुद्धा कल्याणच्या जागेवरती दावा ठोकलाय. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ज्या ठिकाणी काठावर पराभूत झाली आहे किंवा पन्नास हजारांपेक्षा कमी मताने शिवसेना पराभूत झाली आहे त्या जागावरती सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने दावा ठोकला. त्यामध्ये प्रामुख्याने पहिली जागा म्हणजे रायगड. सुनील तटकरेंनी आनंद गीतेंना हरवलं, परंतु तटकरेंचा निसटत्या मतांनी विजय झाला होता. तर या जागेवर सुद्धा मुख्यमंत्री शिव शिंदे यांच्या शिवसेनेने जो आहे तो दावा ठोकल्याचा आपल्याला पाहायला पाहायला मिळत आहे. आता भाजप किती जागा लढवणार लढवणार हे आपल्याला माध्यमांमधून समोर येतं की भाजप तीस बत्तीस किंवा अठ्ठावीस अशा तीन यामध्ये जागा लढवू शकतं. पण भाजप कुठल्या गोष्टींवरती जागांची मागणी करतंय आणि भाजप मित्रपक्षांना किती जागा देऊ शकतं, भाजपची काय स्ट्रॅटजी आहे याबद्दल आपण काही गोष्टी समजून घेऊयात. भाजपचा विचार सध्या भाजपचे आता महाराष्ट्रात सध्या तेवीस खासदार आहेत आणि या तेवीसच्या तेवीस खासदारांच्या ज्या जागा आहेत ह्या जागा भाजप कंटिन्यू करू शकतं. अर्थात यातील काही खासदारांची जी तिकीट आहेत ती कापली जाऊ शकतात, नव्या चेहऱ्यांना संधी दिली दिली जाऊ शकते, परंतु भाजप आपल्या सध्याच्या विद्यमान तेवीस लोकसभा मतदारसंघावर असलेल्या खासदारांच्या जागांवरती कॉम्प्रोमाइज करणार नाही असं सध्याचं चित्र आहे. काही खासदारांना नक्कीच भाजप रिप्लेस करेल. याशिवाय तेवीस भाजपच्या जागा आणि मित्रपक्षांच्या म्हणजे शिवसेना आणि त्यानंतर जॉईन झालेली अजित पवारांची राष्ट्रवादी या दोन पक्षांच्या काही जागांवरती भाजपने लढायची तयारी सुरू केली. याच्या मागचं कारण भाजपकडून असं सांगण्यात येत आहे की जी जागा जो पक्ष जिंकेल, ज्या ज्या पक्षाकडे इलेक्टिव्ह मेरिट असेल, जो उमेदवार जिंकू शकतो त्या उमेदवाराला ती जागा दिली जाईल. याचं कारण आपल्याला एनडीए मध्ये चारशे जागा जिंकण्याचं जे ते लक्ष हे भाजप प्रणित एनडीएने ठेवल्याचं अनेकदा सांगण्यात येत आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षांना ज्या जागा पुर देण्यात येत आहेत किंवा ते लढलेले ते जिंकलेले असतील किंवा तिथे त्यांचा प्रभाव जास्त असेल, अशा ठिकाणी भाजपने स्वतःचे उमेदवार पुढे करून निवडणूक लढण्याची जी आहे ती तयारी केल्याचं समजतं. याशिवाय ज्यावेळेस अमित शहा यांनी घटक पक्षांच्या सोबत बैठक घेतली आणि त्यात त्यांनी बऱ्याचशा गोष्टी जवळपास क्लिअर केलेल्या होत्या आणि त्यात जवळपास उमेदवार जो जिंकेल त्याला ती जागा मिळेल हे सूत्र होतं. आणि त्यामध्ये मी जसा उल्लेख केला इलेक्टिव्ह मेरिट आणि सर्वेच काय सांगतायत की नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा देशाच्या सत्तेवरती येण्याचा दावा भाजपकडून सातत्याने करण्यात येतो, परंतु त्यापूर्वी ज्या वेगवेगळ्या संस्था असतील, भाजपची जी अंतर्गत सूत्र आहे त्यामध्ये कुठल्या जागेवरती कुठल्या उमेदवाराचं नाव चर्चेत आहे, मतदारांचा कौल नेमका काय आहे, जनसंपर्क कोणाचा कसा आहे, याबाबत भाजप सातत्याने विचार करत असतं. राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघाबद्दल भाजपकडे असलेल्या माहितीच्या आधारावर भाजप जो आहे तो उमेदवार रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू करतोय. तर आता आपण भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे पक्ष कुठल्या जागेवरती दावा ठोकतायत हे आपण बघितलं. पण प्रामुख्याने दोन किंवा दोन पेक्षा अधिक म्हणजे अजितदादा पवार गट आणि शिंदे गट किंवा दोन्ही गट किंवा भाजप अशा महायुतीमध्ये तिन्ही पक्षांमध्ये जो मिठाचा खडा पडतील अशा काही सीट्स आहे, तिन्ही पक्ष यावरती दावा ठोकू शकतात. अशा काही बारा सीट्स आहेत. या बारा सीटबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले त्यावेळेस त्यांनी संभाजीनगरमध्ये सभा घेतली आणि संभाजीनगरमध्ये सभा घेतल्यानंतर त्यांनी असं वक्तव्य केलं की मी संभाजीनगर च्या जागेचा शब्द घेऊन आलोय आणि या ठिकाणाहून कमळाच्या चिन्हावरती जो आहे तो उमेदवार लढेल. याचा अर्थ असा होता की गेल्या अनेक वर्षांपासून संभाजीनगरमध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेची जी मग ते आपण ज्याला म्हणू की जो त्यांचा प्लॅन असायचा, ज्यांची ती बालेकिल्ला होता, गड होता, त्यावरती एका प्रकारे भाजपने दावा ठोकलाय. म्हणजे उद्धव ठाकरे यांची ज्या ज्या वेळेस भाजपसोबत युती होती त्यावेळेस सुद्धा ज्या शिवसेनेच्या पारंपरिक सीट्स आहेत त्या शिवसेना लढायची, परंतु आता भाजपने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ज्या जागा आहेत त्या जागेवरती दावा ठोकण्यास सुरुवात केली आहे. संभाजीनगरची जागा आहे ज्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यात वाद होण्याची शक्यता आहे. दुसरी जागा आहे नाशिक. नाशिकमध्ये भाजपने तयारी सुरू केली. काही दिवसांपूर्वी तिथले स्थानिक खासदार हेमंत गोडसे यांचा एक जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यावरून सुद्धा राजकारण तापल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे सातत्याने असा दावा करण्यात आला की हेमंत गोडसे यांना नाशिकची जागा जी आहे ती जिंक जिंकेल की नाही, ते जिंकतील की नाही याबद्दल शंका उपस्थित करण्यात आली होती. आणि दुसरीकडे शांतिगिरी महाराज जे वेरूळच्या मठाचे मठाधिपती आहेत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावरती भेट घेतली आणि संभावित उमेदवारीवरती बाबांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचं समजतं. भाजपने या जागेवरती अद्यापही दावा जो आहे तो मागे घेतलेला नाही, त्यामुळे नाशिकच्या जागेवरती सुद्धा महायुतीच्या बैठकांमध्ये खल होणार असल्याचं समजतं. गडचिरोलीची जागा आहे जी जागा पहिल्यांदा अजित पवार गटाने मागितली आहे. यापूर्वी ही जागा mahayuti त भाजपकडे असायची. त्यामुळे भाजप आणि दादा गटामध्ये सुद्धा पर गडचिरोलीच्या जागेवरून जो तो रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतं. परभणीची जागा अत्यंत इंटरेस्टिंग आहे, कारण या ठिकाणी शिवसेनेचा जो खासदार आहे गेल्या अनेक वर्षांपासून राहिलेला आहे. सध्या संजय जाधव इथून खासदार आहेत, जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आहेत आणि साहजिकच शिवसेनेची जागा असल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने परभणीच्या जागेवरती दावा ठोकला आहे. परंतु गेल्या दोन निवडणुकांपासून अजित पवार यांचे विश्वासू आणि निकटवर्ती मानले जाणारे राजेश विटेकर या ठिकाणाहून निवडणूक लढतायत. त्या ठिकाणी सुद्धा अजित पवारांनी दावा ठोकलाय परभणीच्या जागेवर. परभणीवरून मुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार यांच्या दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष होण्याची चिन्ह आहेत. जसं मी शिरूरचा उल्लेख केला, साताऱ्याचा केला आणि सगळ्यात महत्त्वाची कोकणाची जागा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. ज्यावेळेस महायुतीच्या जागावाटपाची चर्चा सुरू झाली त्यावेळेला उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत हे निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू झाल्या. त्यांनी व्हॉट्सअपचे स्टेटस सुद्धा त्यांच्या समोर आले, त्यांची बॅनरबाजी झाली. आणि दुसरीकडे नारायण राणे यांना राज्यसभेवर भाजपने कंटिन्यू केलं नाही, त्यांच्या जागी अशोक चव्हाणांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. त्यामुळे नारायण राणे लोकसभेची निवडणूक लढवणार का याबद्दल चर्चा सुरू झाल्या. याचं कारण असं आहे की भाजपकडे जे मंत्री राज्यसभेवर आहेत त्या मंत्र्यांना भाजपने लोकसभेवरून निवडून येण्याच्या सूचना केल्याच्या वृत्त जे ते माध्यमामधून समोर आलं होतं. त्यामुळं रत्नागिरीतून नारायण राणे लढतील लढतील अशी सध्याची शक्यता असली तरी सुद्धा ही जागा शिवसेनेची आहे. इथून जे विनायक राऊत आहेत, जे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आहेत, ही जागा शिवसेनेची असली सुद्धा असली तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांनी या जागेवरती दावा ठोकलाय. एक दोन तीन चार अशा उमेदवार, दीपक केसरकर यांचा सुद्धा महत्वाचा रोल या मतदारसंघामध्ये असतो. त्यामुळे या जागेवरून सुद्धा शिवसेना आणि भाजप यामध्ये, या दोन्ही पक्षांमध्ये जो आहे तो संघर्ष होईल असं आपल्याला वाटतं. पालघरची जागा आहे, तुम्हाला कदाचित माहीत असेल माहीत असेल की ज्या वेळेला भाजप आणि शिवसेना म्हणजे युनायटेड शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजपमध्ये ज्या यांच्यात ज्यावेळेस चर्चा झाल्या होत्या त्यावेळेस पालघरच्या जागेवरून चांगलाच खल झाला होता आणि ही जागा ऐनवेळी शिवसेनेला देण्यात आली होती. आणि फक्त जागाच नाही तर भाजपाचा उमेदवार सुद्धा शिवसेनेला देण्यात आला आणि तिथून गावित विजयी झाले. आता या जागेवरती सुद्धा एकनाथ शिंदे यांचा क्लेम आहे, पण उमेदवार आणि पूर्वीची जागा आमची असल्यामुळे भाजपने सुद्धा या जागेवरती जो आहे तो क्लेम केलाय. रामटेकची जागा जिथून शिवसेनेचा खासदार आहे या जागेवरती साहजिकच नॅचरली शिवसेनेचा क्लेम आहे, पण इथून सुद्धा भाजपने जे ते दावा ठोकण्यास सुरुवात केली. तर महाराष्ट्रातल्या काही दहा ते बारा असं म्हटलं जातं की महायुतीमध्ये दहा ते बारा जागांवरून जो आहे तो पेच फसलाय. सुरुवातीला जवळपास दीडशे ते पावणे दोनशे जागांवरती भाजपने उमेदवारी जी आहे ती जाहीर केली आहे, त्यांची नावं समोर आणली आहे. विनोद तावडे यांनी समोर येऊन पत्रकार परिषद घेत प्रत्येक विधान लोकसभा मतदारसंघावाईज उमेदवारांची नावं आहे ती जी वाचून दाखवली, त्यामध्ये नरेंद्र मोदींचं सुद्धा नाव होतं, ते वाराणसीतून लढतायत.
परंतु महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराचं नाव अजून जाहीर करण्यात आलेलं नाहीये. अशीच काहीशी स्थिती महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहे. नऊ जागांवरून महाविकास आघाडीत पेच असल्याचं सांगण्यात येत आहे. या वृत्ताला वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी दुजोरा दिलाय. त्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुणाला कुठली जागा सुटू सुटू शकते? भाजप किती जागा लढवेल आणि भाजप खरंच मित्रपक्षांची गोची करतंय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं या मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.